आठवणींचा डोह, भाग क्रमांक तेरा. सहावी, नगर. आमचे मामा गोरक्षनाथ गिरी त्यावेळी नुकतेच ए डी सी सी बँकेमध्ये नोकरीला लागलेले होते. आमच्या जवळच्या नात्यात सर्वात जास्त शिकलेले तेच होते. नगर शहरातील लक्ष्मी कारंजा शाखेत ए डी सी सी बँकेमध्ये ते कार्यरत झालेले होते. ही शाखा चित्रा टॉकीज आणि ऐक्य मंदिराच्या मध्यभागी अशी होती. त्यावेळी हिंद सेवा मंडळाचे सीताराम सारडा विद्यालय आणि दादा चौधरी विद्यालय या दोन्ही विद्यालयातील शिक्षकांचे सर्व खाते या ए डी सी सी बँकेमध्ये होते आणि त्यामुळं सातत्याने दादा चौधरी विद्यालय आणि सीताराम सारडा विद्यालयातील सर्व शिक्षकांचं, तेथील प्राचार्यांचं, प्राध्यापकांचं जाणं येणं हे ए डी सी सी बँकेत असे आणि म्हणून ते सर्वजण आमच्या मामांच्या चांगल्या ओळखीचे झालेले होते. सर्व शिक्षकांशी संपर्क येत असल्याने त्यांनी आम्हाला सीताराम सारडा विद्यालयात टाकायचं ठरवलेलं होतं. मी मातोरीच्या भीमसिंह विद्यालयातून इयत्ता पाचवी पास झालेलो होतो आणि सहावीला चांगल्या शिक्षणासाठी नगरला मामांनी बोलवलेलं होतं आणि म्हणून मला मामांनी सीताराम सारडा विद्यालयात ॲडमिशन घेऊन दिला. आमचे छोटे मामा संजू मामा हे सहावीला, सातवीला आणि मी सहावीला असा आमचा सीताराम सारडा विद्यालयातील शिक्षणाचा श्री गणेशा सुरू झाला. त्यावेळी पार शाकुंठाजवळच्या हलवाई गल्लीत पालवेंच्या रूममध्ये आम्ही राहत होतो. सोबत अकरावीला असलेला बाळूमामा पालवे हा असे. संजू मामा आणि मी खेड्यातून नगरला पहिल्यांदाच आलेलो होतो. आई, वडील, बाई, दादा यांच्यापासून लांब, त्यामुळे करमत नसे. पहिल्या दिवशी आम्ही कुठंच गेलो नाही. पिण्याचे पाणी कुठं भरायचं, संडासमध्ये कसं बसायचं, बाथरूम सगळ्यात मिळून कसा वापरायचा, अशा सगळ्या गोष्टी आम्ही शिकून घेत होतो. सगळंच नवीन असल्याने समजून घेत होतो. त्यावेळी शेजारच्या रूममध्ये प्राध्यापक भास्करराव जरा जराड आणि त्यांचे बंधू प्रकाश जराड हे राहत होते. खाली नवनाथ वाघ आणि त्यांचे बंधू सुदाम वाघ हे दोघं बंधू राहत होते. आणि हे दोघे बंधू गांधी बी बियाण्या यांच्याकडं काम करत होते आणि काम करत असतानाच ते शिक्षणही घेत होते. अहमदनगरला गेल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळीच मामांनी शाळेचा रस्ता आम्हाला माहिती करून दिला. म्हणजे पारशाखुंड ते सीताराम सारडा कसं जायचं हे मामांनी दाखवलं. पारशाखुंटाजवळ संजय हॉटेल, त्यानंतर गंज बाजार, नंतर घास गल्ली, त्यानंतर नेता सुभाष चौक, रुचिरा जिलेबी कॉर्नर, नंतर सीताराम सारडा विद्यालय असा आमचा मार्ग निश्चित झाला. त्याच रस्त्यानं जाणं येणं आमचं नियमितपणे सुरू झालं. एकदा मामाने दाखवून दिलेला रस्ता आम्ही जवळपास कित्येक दिवस त्याच रस्त्याने जात येत होतो. दुपारी शाळेतून आल्यावर जेवण झालं की घरची खूप आठवण येई आणि घरची आठवण आली की जीव कासावीस होत असे. मग संजू मामा आणि मी रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या मोजत बसत. त्यावेळी स्कूटरची संख्या खूप मोठी असे. डावरे गल्लीच्या कोपऱ्यावर मामांचे मित्र भास्करराव पालवे यांचा त्वचारोग तज्ज्ञ म्हणून दवाखाना होता. तिथं भगवान आव्हाड मदतनीस असे. आवरवाडीचे भगवान आव्हाड हे तिथं असल्यानं आणि आमच्या जवळच ते ठिकाण असल्यानं संजू मामा आणि मी तिथं जाऊन बसत असू. तिथंच पहिल्यांदा टेलिफोन पाहिला आणि टेलिफोनवर बोलायचं कसं ते सुद्धा त्याच ठिकाणी पहिल्यांदा पाहिलं. हळूहळू आम्ही अहमदनगर शहरात रुळू लागलो. तेव्हा सकाळीच आवरवाडीहून बाई एस टीत डबा पाठवत असे. आमच्यापैकी एक जण डबा आणायला जाई. त्यात मोठ्या विद्यामामीने तयार केलेल्या पोळ्या किंवा बाजरीच्या भाकरी, कोरडी भाजी, चटणी आणि सलाईनची बाटली भरून दूध असा तो डबा असे. कधी कधी भाकरीबरोबर बाई रुपया दोन रुपयेसुद्धा पाठवीत असे. डबा आला की पहिलं पाहून घ्यायचं त्यात काय असं आलं आलेलं असेल. त्यावेळी कधी कधी बाळूमामाचा तेव्हाचा मित्र पैलवान आनंदा गुंजाळ हाही रूमवर येत असे. मग आम्ही सर्वजण मिळून एका मोठ्या स्टीलच्या ताटात दूध ओतून घेत आणि बाजरीच्या भाकरी चुरून सर्वजण एकत्रच खात असत. जेवतानाही आमचा स्पीड खूप कमी असे. शाळेत जाताच शाळेत जाताना गोरख मामा आम्हाला कधी पन्नास पैसे कधी एक रुपया देत असे. मधल्या सुट्टीत आम्ही पंचवीस पैशाची भेळ, रगडा पॅटीस तर कधी कधी रुचिराची पन्नास पैशाची खन खमंग जिलेबी खात असू. त्यावेळी एक रुपया पन्नास पैसे खूप वाटत असत. शाळेत S E Pargaonkar sir, Urmila Toksiya madam, Malse madam, Shinde sir, Hasa Shinde sir, Madhusudan Mule sir असे शिक्षक होते आणि हे सर्वजण छानपैकी शिकवत असत. दोन कडक शिपाई शाळेतील विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवरही कायम नजर ठेवून असत. असं वाटायचं की ते शिक्षकांवर सुद्धा नजर ठेवून आहेत आणि कायम कडक भूमिकेमध्ये ते असत. कधी कधी रूमवर पाणी येत नसे. अशा वेळी संत गाडगेबाबा छात्रालयामध्ये कपडे धुवायला आम्ही जात असू. त्या ठिकाणी रावसाहेब आव्हाड म्हणजे सुलाबाईचा रावशा तिथं राहत असे. तो रावसाहेब आव्हाड यापेक्षा सुलाबाईचा रावशा म्हणूनच त्या ठिकाणी प्रसिद्ध होता. अख्ख्या बोर्डिंगमध्ये तो अतिशय फेमस अशा नावाने झालेला होता. त्याच्याकडे आम्ही कधी कधी कपडे धुण्यासाठी जात असू आणि रावसाहेबचे मित्र म्हटल्यावर आम्हाला कोणी हटकत नसे. कधी शाळा सुटून डायरेक्ट बँकेत गेलं की मामा चित्रा टॉकीजवळील हॉटेल भोलानाथमध्ये नेत. तिथं नाश्ता वगैरे होईल. त्यानंतर शाळेतील बहुतेक शिक्षक मामाच्या ओळखीचे असल्यानं तेही आमच्यावर सातत्याने लक्ष ठेवून असत. त्यामुळं कधी शाळा बुडायची डेअरिंग आमची होत नसे. आवरवाडीचे अनेक जण शाळा कॉलेजच्या निमित्ताने नगर शहरात राहायला असत. त्या सर्वांच्या खोल्या हळूहळू एक एक करून मामांनी माहिती करून दिल्या. आता सर्व आवरवाडीकर मित्रमंडळ आम्ही सातत्याने एकत्र राहत असू आणि सहावीचं माझं शिक्षण आणि सातवीचं संजू मामाचं शिक्षण अशा पद्धतीने सुरू झालेलं होतं. खरं तर आता कोणत्याच मामा मावशी चुलते काक्यांकडं शिकण्यासाठी कोणी मुलं फारसं राहत नाही, हे सातत्याने आपल्याला दिसत आहे. आणि त्यावेळी हॉस्टेलवर राहणं सगळ्यांना शक्य होत नसं, परंतु आत्ताची मुलं या नातेवाईकांकडे राहण्यापेक्षा हॉस्टेलवर राहणं पसंत करतात, कारण आता माया ममता पहिल्यासारखी राहिलेली नाही असं सातत्याने वाटत राहतं. धन्य ते बालपण हेच सर्वात महत्त्वाचं.